नमस्कार मंडळी, Kulith Kulith अनेक आरोग्यदायी फायद्यासाठी ओळखले जाते. असे हे भरपूर मोड आलेले Kulith, याच्यामध्ये प्रथिने, फायबर, लोह आणि कॅल्शियमचे भरपूर प्रमाण असते. त्यामुळे शरीरासाठी ते खूप फायदेशीर ठरते. डाएट करणाऱ्यांनी एक टेबलस्पून चमच्यामध्ये फोडणी देऊन ही भाजी करायची आणि नुसतीच खाल्ली तर पोटही भरते, दुसरे काय खायची गरजच येत नाही. तर Kulith उष्ण असल्यामुळे थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये खाल्ली जाते. कोणतेही प्रोटीन शेक, प्रोटीन पावडर घेण्यापेक्षा Kulith हा एक आपला जुना पारंपरिक पदार्थ कधीही उत्तम. तर तो कशा प्रकारे बनवायचा ते दाखवते. चला तर मग, इथे मी तीन कांदे आणि दोन बटाटे आणि दोन टोमॅटो कढईमध्ये गरजेनुसार तेल घालून तेल चांगले गरम झाले, दोन टीस्पून राई घालून घेतली आणि दोन टीस्पून जिरे घालून घ्यायचे. राई आणि जिरे भरपूर घालायचे, म्हणजे दोन दोन टीस्पून घालायचे. सात आठ कढीपत्ता तोडून घालायचा. बारीक चिरलेले कांदे फोडणीत घालून घ्यायचे. कांदा चांगला परतून घ्यायचा, ट्रान्सपरंट आणि लाल होईपर्यंत. लाल म्हणजे एकदम ब्राऊन रंगाचा पण नाही झाला पाहिजे. अशा प्रकारे कांदा परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम करून त्याच्यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्याने कांदा लवकर परतून होतो. थोडेसे मीठ घातले, कांद्याचे पाणी लवकर जळून कांदा परतायला मदत होते. तर अशा प्रकारे कांदा हलकासा ब्राऊन कलरचा झाला, कांदा चांगला परतून झाला आहे. याच्यामध्ये कांदा भरपूर कापून घातला तर भाजी छानच होते. अजून दोन कांदे कापून घातले तरी भाजी चांगलीच होणार. आता याच्यामध्ये दोन चमचे आले लसूण पेस्ट घालून घेऊया. ऐन वेळेला पेस्ट करून नाही घालता आली, आला आणि लसूण किसून घाला. तर अशा प्रकारे सर्व फोडणी चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. तर इथे मी व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून, बटाटा आणि टोमॅटो मी घालून घेतला. त्याच्यामध्ये एक टीस्पून जिरे पावडर आणि एक टीस्पून धने पावडर.
आणि एक टीस्पून हळद पावडर घालून घ्यायची आणि सर्व साहित्य असे फोडणीमध्ये खालीवर करून परतून घ्यायचे. डाएट करणाऱ्यांसाठी बटाटा नसेल घालायचा तर स्किप करा. भाजी जर का दहा मिनिटात करून हवी असेल तर बटाटे उकडून घाला, म्हणजे भाजी परतून घेतली की लगेच होते. आता याच्यामध्ये मी माझा घरगुती मसाला घालून घेते, अडीच चमचा. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, मसाला तुमच्या आवडीनुसार घ्या, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घाला. मसालासुद्धा चांगला असा परतून घ्यायचा. तुम्हाला जर का मसाला घालायचा नसेल तर दोन हिरव्या मिरच्या किंवा एक हिरवी मिरची कापून घाला. मी कच्चा बटाटा घातल्यामुळे शिजवून काढायला थोडा वेळ लागतो. याच्यावर झाकण ठेवून देऊया दोन मिनिट. दोन मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे. भाजीने चांगले कढईत तेल सोडले. आता याला खालीवर करून चांगले परतून घ्यायचे. माझी पातळ बुडाची कढई असल्यामुळे भाजी थोडीशी लागली. गॅसची फ्लेम थोडी मंद करून घेते. तुम्ही थोडी जाड बुडाची कढई घ्या, म्हणजे भाजी लागणार नाही खाली. अशा प्रकारे भाजी चांगली परतून घ्यायची. टोमॅटो पूर्ण मेल्ट होऊन गेला. एक वाटी Kulith रात्रभर भिजवायचे, नंतर त्याला चांगले मोड आणून घ्यायचे. चांगले मोड आल्यानंतर कुळीथाबरोबर पन्नास ग्रॅम शेंगदाणे घालून कुकरला लावून तीन शिटी करून घ्यायची. Kulith खाल्ल्याने काय फायदे होतात ते सांगते. Kulith Hulga या नावाने सुद्धा ओळखले जाते. Kulith रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यात मदत करते, त्यामुळे Kulith मधुमेहांसाठी खूप फायदेशीर ठरतो. तसेच Kulith मूत्रपिंडातील खडेसुद्धा विरघळण्यास मदत करते. Kulith पचनासाठी चांगले असते, त्यामुळे पचनक्रिया सुधारते. कुळीथाचा लेप चेहऱ्यावर लावल्यास त्वचा चमकदार होते. Kulith कुकरला लावताना थोडेसे मीठ घालून घ्यायचे आणि आता इथे मी चवीनुसार पहिल्या मिठाचा अंदाज बघून थोडेसे मीठ घालून घेतले. मीठ सर्वीकडे लागावे म्हणून पुन्हा एकदा चांगले ढवळून घ्यायचे. असा हा बहुगुणी Kulith, याचा जर का तुम्ही काढा बनवला कफ आणि सर्दीसाठी फार गुणकारी ठरतो. आता याच्यावरती बटाटे शिजविण्यासाठी तीन मिनिट झाकण ठेवून द्यायचे. गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची. तीन मिनिटानंतर झाकण काढून घेतल्यावर पाणी थोडेसे आटले. आता बटाटे शिजले की नाही ते बघूया. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये बटाटा उकडून घाला, भाजी लवकर शिजून परतून होते. तुम्हाला कुळीथाबद्दल भरपूर माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओ थोडा मोठा झाला. आता बटाटे शिजले की नाही ते बघूया. बटाटा चांगला मऊ शिजून झाला. कुळीथाची सुकी भाजी किंवा पातळ भाजी करताना कुळीथ उकडतानाच शेंगदाणे उकडून घ्या, खूप छान लागतात शेंगदाणे खायला. तुम्हाला जर का भाजी अशी एवढीच थपथपीत ठेवायची असेल तर गॅस बंद करून टाकायचा आणि थपथपीत नाही पाहिजे, एकदम सुकी भाजी पाहिजे तर थोडा वेळ जरा झाकण ठेवून द्यायचे. पाणी पूर्ण आटून गेले का भाजी अशी सुकी होते. थंड वातावरणामध्ये आठवड्यातून एकदा तरी आवर्जून कुळीथाची भाजी करावी. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, गॅस बंद करून टाकायचा. अशी ही बहुगुणी सुंदर भाजी तुम्हाला चपातीबरोबर खायची, भाताबरोबर खायची किंवा भाकरीबरोबर किंवा नुसतीच खा आणि एन्जॉय करा आणि नक्की करून बघा आणि नंतर मला कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ बघितल्याबरोबर आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जशी ही भाजी मी तुम्हाला सुकी करून दाखवली तसेच मागे एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची मी अशा प्रकारे कुळीथाची ग्रेव्ही बनवली, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.